नमस्कार. भाज्यांमध्ये थोडा मसाला घातला की भाजीची चव अधिकच वाढते आणि रोजच्या भाज्या अशा छान टेस्टी व्हाव्या यासाठी आज आपण घरगुती पद्धतीने मसाला कसा तयार करायचा ते बघणार आहोत. हा मसाला जास्त दिवस टिकावा यासाठी यामध्ये एक खास जिन्नस मी मिक्स केलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर आता आपण मसाला कसा तयार करायचा यासाठी काय साहित्य घ्यायचं आहे हे अगदी डिटेलमध्ये बघूया. इथे कढईमध्ये अगदी थोडं मी तेल घातलेलं आहे आणि या तेलावर सर्वात आधी आपल्याला लवंग भाजून घ्यायचे आहेत. तर तेलाचा अगदी थोडा थोडाच वापर इथे करायचा आहे. मसाले भाजत असताना गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. तर इथे लवंग छान भाजून झालेले आहे. आता हे लवंग मी काढून घेतले. अगदी थोडं तेल घातलं आणि त्यानंतर आपल्याला इथे मिरे भाजून घ्यायचे आहेत. तर लवंग आणि मिरे या दोघं वस्तू प्रमाणामध्ये असतील तर मसाला छान जुळून येतो. या दोघंही वस्तू चवीला थोड्या तिखट असतात, उग्र असतात, त्यामुळे जर मसाल्यामध्ये या दोन वस्तू जास्त झाल्या तर मसाल्याची चव थोडी खराब होते आणि भाजीची चवसुद्धा तशीच बिघडते. आता इथे मी जे काही साहित्य घेत आहे या सर्व साहित्याचं अगदी अचूक प्रमाण आणि पूर्ण डिटेल प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळणार आहे, तेव्हा डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. आता इथे मी थोडं तेल घातलं आणि तेलावर सुंठसुद्धा भाजून घेतलेली आहे. तर सुंठ थोडी फोडून घेतलेली आहे, त्यामुळे सुंठ व्यवस्थित भाजली जाईल. आता इथे सुंठ भाजून झालेली आहे, काढून घेतलेली आहे. त्यानंतर पुन्हा थोडंसं तेल घालायचं आहे. प्रत्येक वस्तू भाजत असताना अगदी थोडं थोडं तेल आपल्याला घालत घ्यायचं आहे. इथे मी शोप घेतलेली आहे आणि आता ही शोपसुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. मसाले भाजत असताना ते खूप जास्त जळू नये याची पूर्ण काळजी घ्यायची आहे. मसाल्यांमधलं फक्त मॉइश्चर निघेल आणि मसाला थोडा कडक होईल एवढीच आपण इथे भाजणी करायची आहे. आता शोपसुद्धा भाजून झाली, मी काढून घेतली आणि थोडं तेल पुन्हा घातलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला हे चक्रफूल घालायचे आहेत. चक्रफूलसुद्धा इथे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. तर इथे ज्या एकसारख्या आकाराच्या मसाल्याच्या वस्तू आहेत त्या तुम्ही सोबत भाजल्या तरी चालणार आहे, परंतु तुम्हाला समजावं यासाठी प्रत्येक वस्तू मी इथे एक एक स्पेशली भाजत आहे. तर मिरे, लवंग अशा गोष्टी तुम्ही एकत्र भाजल्या तरी चालतील. आता पुन्हा थोडं तेल घातलं आणि यामध्ये आपल्याला दगडफूलसुद्धा भाजून घ्यायचं आहे. दगडफूल भाजायला जास्त वेळ लागत नाही, ते हलकं असतं, थोडं बारीक असतं, त्यामुळे लवकर भाजलं जातं. दगडफूलसुद्धा भाजून झालेला आहे, मी आता काढून घेते. मसाल्यामध्ये थोडं दगडफूल असेल तर छान चव येते. आणि आता पुन्हा यामध्ये थोडं तेल घालूया. त्यानंतर इथे आपल्याला दालचिनी भाजून घ्यायची आहे. तर दालचिनी थोडी मोठी आहे, त्याचे आपण तुकडे करून घेऊ, म्हणजे व्यवस्थित भाजली जाईल.
मसाल्यातल्या बारीक वस्तू आणि जाड वस्तू अशा तुम्ही दोन वस्तू वेगवेगळ्या एकत्र भाजू शकता. म्हणजे लवंग, मिरे, कपूरचिनी अशा वस्तू तुम्ही एकत्र भाजल्या तरी चालतील, परंतु तुम्हाला समजण्यासाठी मी इथे एक एक वस्तू स्पेशली दाखवत आहे आणि भाजत आहे. आता पुन्हा थोडं तेल घातलं आणि या तेलावर आपल्याला हा मसाला त्रिफळासुद्धा भाजून घ्यायचा आहे. तर मसाला त्रिफळा भाजत असताना सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. इथे खूप जास्त मसाला जळू नये याची पूर्ण काळजी घ्यायची आहे. तर आता मसाला त्रिफळासुद्धा भाजून झाला. आता यामध्ये थोडं अजून मी तेल घालते आहे आणि तेलावर इथे मोठी विलायची आहे ती सुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे. सर्व वस्तू किती ग्रॅममध्ये घेतलेल्या आहे याचं पूर्ण प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की चेक करा. तर मसाला वेलचीसुद्धा भाजून झाली, मी काढून घेतलेली आहे आणि आता यामध्ये आपल्याला जिरं भाजून घ्यायचं आहे. तर अगदी थोड्या तेलावर जिरंसुद्धा व्यवस्थित परतून घेऊया. तर याआधीसुद्धा मी तुमच्यासोबत गरम मसाला कसा तयार करायचा, खानदेशी पद्धतीने गरम मसाल्याच्या दोन वेगवेगळ्या रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर त्या रेसिपीचं जे लिंक आहे ते मी व्हिडिओच्या एंडला देणार आहे, तुम्ही नक्की चेक करा. आता इथे जिरं भाजून झालं, थोडं तेल घातलं आणि त्यावर शहाजिरंसुद्धा इथे मी भाजून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा मी इथे काढून घेते आहे. पुन्हा थोडं मी इथे तेल घातलं आणि आता या तेलावर आपल्याला इथे कपूरचिनी आणि वेलची भाजून घ्यायची आहे. तरी इथे कपूरचिनी आणि वेलची दोघं एकत्र वस्तू आहेत, तर त्या मी इथे भाजून घेत आहे. या दोन वस्तू आहेत वेगवेगळ्या, कपूरचिनी आणि इथे मसाला वेलचीचे हे दाणे तुम्ही पाहू शकता. तर हे दोघंही वस्तू आता इथे मी सोबतच भाजून घेणार आहे. तर रोजच्या भाज्यांसाठी आपल्याला एक छान मसाला हवा असतो, तर हा मसाला जो आहे तो हा तुम्ही रोजच्या सुक्या भाज्यांसाठी, कोरड्या भाज्यांसाठी, ओल्या भाज्यांसाठी, पातळ भाज्यांसाठी वापरू शकता किंवा तुम्ही राईससाठी सुद्धा हा मसाला वापरू शकता. मसाला भात किंवा फोडणीची खिचडी अशा भातांच्या रेसिपीजमध्ये सुद्धा तुम्ही हा मसाला वापरू शकता. आता इथे मी ही रामपत्री घेतलेली आहे, ही सुद्धा आपण व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. ही थोडी नाजूक असते, म्हणजे खूप जास्त भाजायला वेळ लागत नाही. मंद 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 आचेवर ही सुद्धा भाजून झालेली आहे रामपत्री, मी इथे काढून घेतलेली आहे. आता पुन्हा थोडं तेल घालायचं आहे आणि आता इथे आपल्याला तमालपत्र भाजून घ्यायचे आहे. तर तमालपत्र व्यवस्थित भाजले जावे यासाठी इथे मी कात्रीने व्यवस्थित त्याचे तुकडे करून घेतलेले आहे आणि मंद आचेवर व्यवस्थित भाजून घेऊया. तर रोजच्या भाज्यांसाठी आपल्याला एखाद्या वेळेला खूप जास्त मसाला नको असतो, रोज मसाला खाणं कुणाकुणाला आवडत नाही, त्यासाठी असा मसाला तुम्ही नक्की करून बघा. हा मसाला खूप जास्त स्ट्रॉंग फ्लेवरचा होत नाही, छान चव येते या मसाल्यामुळे भाजीला. आता यामध्ये आपल्याला धणे घ्यायचे आहेत, तर हे धणे मी इथे अर्धा किलो धणे घेतलेले आहे. आता दोन वेळा मी हे थोडे थोडे कढईमध्ये भाजून घेणार आहे. इथे आपण जे मसाल्याचे पदार्थ घेतलेले आहे ते भाजून घेतलेले आहे. यामध्ये काही पदार्थ आहेत मसाल्याचे जे आपल्याला भाजायचे नाही, तर ते कोणकोणते आहेत ते मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. आता इथे धणे भाजून झालेले आहे, हे मी काढून घेते आणि राहिलेले जे धणे आहेत ते सुद्धा अगदी थोड्या तेलावर मी भाजून घेणार आहेत. अर्धा किलो धणे आहेत आणि पूर्ण जो मसाला मी घेतलेला आहे तो पाव किलो मसाला आहे. तर पाव किलो मसाल्यासाठी इथे मी अर्धा किलो धणे घेतलेले आहेत, त्यामुळे हा मसाला खूप जास्त स्ट्रॉंग फ्लेवरचा होत नाही, यामुळे रोजच्या भाज्यांना खूप छान अशी चव येते. आता ह्या भाजून घेतलेल्या वस्तूंसोबत आपल्याला इतर काही वस्तू ॲड करायच्या आहेत ज्या आपण भाजलेल्या नाही आणि भाजायच्या नाही. तर इथे मी वेलदोडे घेतलेले आहे, त्यानंतर इथे मी जावित्री घेतलेली आहे, एक नग एवढं इथे जायफळ आहे, ग्रॅममध्ये म्हणाल तर हे तीन ग्रॅम एवढं जायफळ आहे, हे आपल्याला फोडून घ्यायचं आहे, ते मी नंतर फोडणार आहे. आता इथे दोन खडे हिंगाचे आहे, वजनी प्रमाणामध्ये हे हा हिंग तीन ग्रॅम एवढा आहे, हा सुद्धा आपल्याला इथे फोडून घ्यायचा आहे, म्हणजे हा व्यवस्थित बारीक होईल. तर याचे सुद्धा मी तुकडे करून घेणार आहे. हिंगाचे तुकडे करून घेतले आणि आता या मसाल्यामध्ये आपल्याला धणेसुद्धा ॲड करायचे आहे. तर इथे मी थोडी जागा करून घेतली, यामध्ये मी आता धणे ॲड करते आहे. आणि यामध्ये आपल्याला खसखससुद्धा ॲड करायची आहे. ही सुरुवातीला दाखवणं मी तुम्हाला विसरली. तर आपण इथे खसखस, वेलदोडे, जावित्री, हिंग आणि जायफळ या वस्तू भाजलेल्या नाही, यामुळे या मसाल्याला छान चव येते, त्यामुळे इथे मी भाजलेलं नाही. ही एक टिप्स आहे जी आम्हाला मसाल्यावाल्याने सांगितली होती, ती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर या वस्तू न भाजताना मी इथे ॲड केलेल्या आहे. सर्व मसाला भाजून झाला, व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता हा मसाला तुम्ही घरी मिक्सरवर दळू शकता किंवा बाहेरून गिरणीवरून सुद्धा दळून आणला तरी चालेल. आपण सर्व वस्तू भाजून घेतलेल्या आहेत, छान ह्या वस्तू कडक झालेल्या आहेत, यातलं मॉइश्चर निघून गेलेलं आहे, त्यामुळे मिक्सरमध्ये सुद्धा हा मसाला अगदी सहज बारीक होतो. तर इथे हा मसाला या पद्धतीने मी मिक्सरवरच फिरवून घेतलेला आहे. तुम्हाला जर जाड वाटत असेल तर हा मसाला तुम्ही बारीक चाळणीने चाळून घेऊ शकता. आता हा दळून घेतलेला मसाला एका मोठ्या परातामध्ये ॲड करते आहे आणि हा मसाला जास्त दिवस टिकावा, यातला फ्लेवर कायम राहावा यासाठी एक खास जिन्नस आपण यामध्ये ॲड करणार आहोत, ते आहे इथे अर्धा चमचा मीठ. इथे अर्धा चमचा मीठ घालायचा आहे, म्हणजे हा मसाला जास्त दिवस टिकायला मदत होते, शिवाय खराब होत नाही. आता मसाल्यामध्ये हे मीठ व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हा अगदी सहज साध्या सोप्या पद्धतीने घरगुती पद्धतीने रोजच्या भाज्यांसाठी तुम्ही हा मसाला नक्की तयार करा, नक्की करून बघा आणि हा मसाला एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे. ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान रेसिपी पाहण्या जळगाव तडका रेसिपीला आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.